राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष पद्मविभूषण शरदचंद्रजी पवारसाहेब यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त शहराध्यक्ष सुधीरजी खरटमल यांच्या अध्यक्षतेखाली व आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेच्या वतीनं ब्लँकेट व खाऊ वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. वयोवृद्ध, बेघर तसेच गरीब नागरिकांना वाढत चाललेल्या थंडीचा विचार करून सामाजिक बांधिलकी जपत शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व पदाधिकारी वाढदिवस साजरा करण्यासाठी एकत्र आले. यावेळी प्रमुख राष्ट्रवादी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, संस्थेचे संस्थापक रमाकांत बाळशंकर, संस्थेचे अध्यक्ष विश्वरत्न कांबळे, सरचिटणीस विश्वभूषण कांबळे, तुळजाराम अलम, रेखाताई सपाटे, मनीषाताई माने, प्रतीक्षा चव्हाण, राहुल बोळकोटे, प्रमोद भवाळ, तानाजी भोसले, सोहेल बेपारी, रा शामराव जाधव यांच्या वतीनं देशाचे नेते शरद पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त पक्षाचे सर्व पदाधिकारी व आर बी दयावान संस्थे.